S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा यासाठी यशवंतराव चव्हाण यांनी सुरू केलेली बाजार समिती ही संकल्पना संपूर्ण देशामध्ये राबवली गेली. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकरी, व्यापारी या सर्वांना अत्यंत चांगल्या सुविधा देताना जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्याबरोबरच राज्यात अग्रक्रम मिळवला असल्याचे गौरवोद्गार माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढलेत. संगमनेरच्या कारखाना कार्यस्थळावर संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकवीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. तर या वार्षिक सर्वसाधारण सभेला सभापती शंकर पाटील खेमनर, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, दुर्गाताई तांबे, पांडुरंग पाटील घुले, लक्ष्मणराव कुटे, सुधाकर जोशी, संपत डोंगरे, रामहरी कातोरे, इंद्रजित थोरात, रणजितसिंह देशमुख, सुनील कडलग, संचालक कैलास पानसरे, मनीष गोपाळे, सुरेश कान्होरे, सतीश खताळ, दीपाली वरपे, अनिल घुगे, सखाराम शर्माळे, निलेश कडलक, मनसुख भंडारी, निसार शेख, सचिन करपे, सचिव सतीश गुंजाळ यांची उपस्थिती होती. यावेळी बाजार समितीचे सचिव सतीश गुंजाळ यांनी नोटीसचं वाचन केलं.
आजच्या सभेचे विषय वाचन आहे. विषय पहिला आहे मागील सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. मागील सभा दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. सदर सभा बाजार समितीचे सभापती सन्माननीय शंकरराव पाटील खेमनर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे कामकाज सुरू करण्यात आले होते. त्याचप्रमाणे विषय दुसरा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस करता कृषी उत्पन्न बाजार समितीचे वार्षिक आर्थिक पत्रकांचे वाचन करून नोंद घेणे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक अहवाल सालात बाजार समितीचे एकूण उत्पन्न पाच कोटी बेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव रुपये असून खर्च तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख सत्तावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपये आहे.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली वडगाव पान येथे सोळा एकर जागा बाजार समितीनं घेतली असून त्या ठिकाणी विकासाची कामं सुरू आहेत. एक हजार टन साठवण क्षमता असलेलं गोडाऊन तिथं बांधलं जात आहे. तर या ठिकाणी असलेल्या शेतमालाला तारण म्हणून कर्ज देण्याची व्यवस्था केली गेली आहे. तर आंबी खालसा येथे पंधरा एकर जागा खरेदी केल्याची माहिती सभापती शंकर पाटील खेमनर यांनी दिली.
त्या ठिकाणी जो माल मार्केट कमिटीमध्ये येतो त्याचा चांगल्या भावाने विकला जातो आणि त्याची जी किंमत आहे ती शेतकऱ्याला वेळीच त्या ठिकाणी दिली जाते. असं काम या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं केलं जातं. आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा तसा जर विचार केला, अगोदर एकोणीसशे बासष्ट सालापासून काम चालू झालं, परंतु खरं काम हे आदरणीय थोरात साहेबांच्या माध्यमातून एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस आदरणीय कैलासवासी जयंतराव गुंजाळ पाटील हे त्यावेळेस पहिले साहेबांच्या कार्यकाळामध्ये सभापती झाले आणि त्यानंतर सुदामराव आहेर हे सभापती झाले आणि तिथून पुढं खरी चालना आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला ही मिळालेली आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली मला दोन हजार तेरा साली कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम दोन हजार पंधरा साली काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळे कामं त्यामध्ये आपण सुरू केलेले आहेत. आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम हे कृषी उत्पन्न बाजार समितीने वडगाव पान येथे जवळजवळ सोळा एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी ती तीन कोटी पासष्ट लाख रुपयाला साहेबांच्या माध्यमातून आपण ती शासनाची जमीन घेतली आणि त्या ठिकाणी आपण बऱ्याच जणांनी बघितलं असेल की वडगाव पान येथे अनेक विकासाचे कामं त्या ठिकाणी चालू आहेत. त्यामध्ये मोठं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्यानंतर दोन मोठ्या शेड त्या ठिकाणी काम त्याचं चालू आहे. त्या ठिकाणी एक हजार टनाचं गोडाऊन आपण घेतलेलं आहे आणि त्या गोडाऊनमध्ये शेतकऱ्यांचा जो माल त्या ठिकाणी साठवण्याची व्यवस्था आपण करत असतो आणि त्या ठिकाणी जो शेतमाल शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी येतो त्या मालाला त्या ठिकाणी कर्ज कर्जसुद्धा तारण जो माल असतो त्याला कर्ज दिलं जातं. अशी व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण केलेली आहे. त्या ठिकाणी रोडचं कामसुद्धा जवळजवळ पूर्णत्वाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे.
शेतकरी हा देशाचा आत्मा आहे. त्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, त्याला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. याकरता बाजार समिती, शेतकी संघ या सुविधा असून राज्यामध्ये अनेक बाजार समिती अडचणीत आल्यात. मात्र लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखालील संगमनेर बाजार समितीनं नाशिक विभागात आणि जिल्ह्यात प्रथम क्रमांक कायम ठेवलाय, असं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी म्हटलंय.
संगमनेर तालुक्याचं वर्ण आपण दुष्काळग्रस्त तालुका, विडी धंद्यावर आपला कारखाना तिथे गुजराण करत होता, तो आज एक वैभवशाली तालुक्यामध्ये रूपांतरित झालेला आहे. ते केवळ आणि केवळ मित्रांनो सहकारामुळे, आणि सहकार उभा राहिला तो केवळ आणि केवळ नेतृत्वामुळे. ते आदरणीय भाऊसाहेब थोरात आणि आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब. इथे मच्छिंद्र पाटील काळे यांनी चांगले विचार मांडले. खरं ते आपल्या सर्वांसाठीच खूप विचार करणार आहे की शेवटी सहकार असं म्हणतात की एक पवित्र अशी गोष्ट आहे. ते जसं एखादं पवित्र व्रत आपण धारण करतो, घेतला वसा टाकणार नाही, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आणि ते तत्व या तालुक्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून, सभासदांपासून, इथल्या सर्व संचालकांपासून तर नेतृत्वापर्यंत सर्वांनी, कामगार वर्ग, कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग यांनी सर्वांनी ते तत्व त्या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने या ठिकाणी पाळलेलं आहे आणि म्हणून इथला सहकार अत्यंत उंचावलेला आहे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकी संघाचं या ठिकाणी वार्षिक से सभा संपन्न झालेली आहे. शेतकी संघ हे आदरणीय भाऊसाहेब थोरात अत्यंत आवडती संस्था, त्याचबरोबर सोसायटी, कारण सोसायटी हे सहकाराचं शेवटचं युनिट आहे किंवा पहिलं युनिट आहे, त्याच्यावर पुढे सहकार क्रमक्रमाने वाढत जातो. आणि मला आनंद वाटतो की देशामध्ये सात समित्या नेमलेल्या आहेत, देशामध्ये सात सोसायटीची नाही, महाराष्ट्रामध्ये सात सोसायट्या निवडल्या, त्यापैकी दोन संगमनेरच्या आहेत. म्हणजे किती मोठं, कारण सोसायट्या राहिल्याच नाही. आम्ही गावागाव जातो, बऱ्याच ठिकाणी सोसायट्या नामशेष झाल्या, पण त्या संगमनेर तालुक्यामध्ये आजही जिवंत आहे. त्यामुळे त्या सर्व ते राजापूर आणि घुलेवाडी या दोन्ही चेअरमनचं, त्यांचं सर्व संचालक मंडळाचं मी अभिनंदन करतो. शेतकी संघापुढे आता नवीन खूप मित्रांनो, पूर्वी अनेक गोष्टी खुला व्यापार तर आलेला आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये खूप स्पर्धा वाढलेली आहे, तर नवीन आव्हानं आपल्या सगळ्याच सहकारी संस्थांपुढे निर्माण झालेली आहेत. पूर्वी एक संरक्षित होतं आपलं, थोडंसं त्याला संरक्षण होतं, कायद्याचं होतं, सरकारचं होतं. आता सरकारने सगळंच खुलं केलेलं आहे. सरकार तो हे सगळं खुलं आहे, ज्याची काय क्षमता असेल त्यांनी त्या त्या पद्धतीने करावं. ते अर्थात चुकीचं आहे, परंतु कारण शेवटी सहकाराला संरक्षण दिलंच पाहिजे असं माझं मत आहे. मी ते जसं आता शंकर पाटील खेमनर यांनी पण काही गोष्टी सांगितल्या. कृषी उत्पन्न बाजार समिती किती महत्वाची, शेतकऱ्याला हमी भाव. त्यांनी सांगितलं की शिवारामध्ये आपण माल खरेदी करतो, त्याचं पुढे काही कधी कधी अनिश्चितता असते, अनेक व्यापारी फसवतात, तर मग त्यासाठी आपण सर्वांनी कृषी उत्पन्न बाजारच्या माध्यमातूनच खरेदी झाली पाहिजे. आता कृषी उत्पन्न बाजार समितीला शिवारात जाऊन खरेदी करणं शक्य आहे का, त्याचाही काही विचार, कारण कधी कधी शेतकऱ्यांना इकडे माल आणायचा नसतो. अशा अनेक गोष्टींचा आपल्याला पुढच्या काळामध्ये विचार करावा लागेल. शेतकरी संघ सुद्धा मी सांगितलं की अतिशय उत्तम पद्धतीने दोन्ही संस्था काम करतायत आणि म्हणून या दोन्ही संस्थेचा सगळा अहवाल आपल्यापुढे मांडलेला आहे. मी अधिक न बोलता आपल्या सर्वांच्या वतीने शेतकरी संघाचे चेअरमन संपतराव पाटील, त्याचप्रमाणे यांचे व्हाईस चेअरमन श्री संजयजी कडलक यांचं मी मनापासून त्यांच्या सर्व संचालक मंडळाचं, त्यांचे मॅनेजिंग डायरेक्टर सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष शंकर पाटील खेमनर, व्हाईस चेअरमन गीताराम गायकवाड आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ स्टाफ यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.
संगमनेर तालुक्याच्या बाजार समितीनं कायम शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्यात. वडगावपान, साकूर, आंबीदुमाला, निमोन येथे उपबाजार निर्माण केलेत. आधुनिक सुविधा पुरवल्या आहेत. शेतकऱ्यांनी यापुढे आपला शेतीमाल हा बाजार समितीमध्ये विकावा असं आवाहन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
बाजार समिती याच्याकरता केली की शेतकऱ्यांनी जो काही माल असेल तो बाजार समितीमध्ये आणावा, तो विकला जावा, त्याकरता व्यापाऱ्याची व्यवस्था, हमालाची व्यवस्था, तोला म्हणजे त्याचं मोजमाप करण्याची व्यवस्था, तिथं तिथं काही तंटा बखेडा झाला तर त्या पद्धतीने मिटवण्याकरताची व्यवस्था आणि नियंत्रण करणारी आणि त्याचे पैसे परत मिळाले पाहिजे ही व्यवस्था ही माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थापन केलेली व्यवस्था आहे, लक्षात ठेवा. बाजार समिती ही की शेतकऱ्याकरता आज महाराष्ट्रात नाही देशात सुद्धा ही ही जी कल्पना आहे ही नंतर देशामध्ये गेली आणि देशामध्ये सुद्धा आपल्यापेक्षा मोठ्या बाजार समिती आता पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान इकडे झालेले आपल्या सगळ्यांना दिसतात. पण मूळ कल्पना आपली माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आणि त्या कल्पनेप्रमाणे ही संस्था चालते आणि शेतकऱ्याला मदत करत असते. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकी संघ सुद्धा याच कल्पनेतून पुढे आलं. तीर्थरूप आणि भाऊसाहेबांनी स्थापना त्याची केली आणि त्या स्थापनेनंतर शेतकऱ्याला आडत म्हणून कोणी असलं पाहिजे. आडत व्यापारी असतील पण आडत शेतकी संघ आडतेचा व्यवहार करायला लागला. त्यांनी आपला शेतकऱ्याचा माल साठवणूक करायची, गोडाऊनमध्ये ठेवायचं, त्याच्या बदली त्याला काही कर्ज काढता येईल अशी व्यवस्था करायची आणि चांगला भाव आल्यानंतर विकायची. ही व्यवस्था सुद्धा, कारण शेतकऱ्याकडे माल साठवायला जागा नसायची, घर छोटे असायचे, पाचटाचे असायचे, त्यांना साठवायचं कुठं, नाही तर तो बाजारात येऊन विकत असायचा. म्हणून शेतकी संघाचे गोडाऊन्स मध्ये हा माल साठवला जायचा, शेतीचे धान्य असायचे ते साठवले जायचे आणि बरा बाजार आला का ती विकायची व्यवस्था केली जायची. पहा किती सुंदर कल्पना आहे. त्यावेळेस सगळ्या पद्धतीनं पेस्टिसाइड्स म्हणजे जे काही फवारणीचे औषध असतात, पेस्टिसाइड त्याला औषधं आपण म्हणतो, त्याची व्यवस्था, खताची व्यवस्था. त्यावेळेस व्यापारी एवढे नव्हते, मोठे मोठे व्यापारी, धनदांडगे व्यापारी नंतर आले. त्या त्याच्या अगोदर ही व्यवस्था शेतकी संघ तुम्हाला खतं देण्याची व्यवस्था करीत होता, औषधं विकण्याची व्यवस्था करीत होता, स्पेअर पार्ट देण्याची व्यवस्था करीत होता, इलेक्ट्रिक इंजिन आलं इंजिन द्यायची व्यवस्था, विक्रीची व्यवस्था करीत होता, इलेक्ट्रिक मोटर आली मोटर द्यायची विक्रीची व्यवस्था करीत होता. तुम्ही एक गोष्ट कल्पना, आपल्या त्या वडीलधाऱ्यांनी जे काम आपल्या करता केलं, आपण काय विसरून जायची फार सवय आता. त्या मोबाईलमुळे तर सगळंच विसरायला लागलो आपण. मोबाईल मध्ये डोकं घातलं तर पहिलं साफसफाई होऊन जाते सगळी, आणि दुसरंच घुसत डोक्यात.
परंतु काय काय केलं होतं आपल्या लोक वडीलधाऱ्यांनी आपल्याकरता, हे पाहिलं पाहिजे, हा इतिहास पाहिला पाहिजे. त्यामधून ही शेतकी संघाची व्यवस्था, ह्या बाजार समितीसारखी व्यवस्था ही उभी केली. आज आपण आपली परिस्थिती एकंदर पाहिली तर शेतकी संघ म्हणून ज्यावेळेस विचार आपण करतो त्यावेळेस शेतकी संघाच्या याच्यामध्ये पूर्वी आडत असायची, आपण धान्य नेऊन तिथं शेतकी संघाकडे द्यायचो, मग शेतकी संघ आडत करायचा, तो विकायचा. आता आपण किती धान्य शेतकी संघाकडे देतो, इथं मूळ प्रश्न लक्षात घ्या. त्यांचा तो धंदा कमी झाला, साठवणुकीचा धंदा कमी झाला, पेस्टिसाइडचा धंदा, इतके दुकानं इतके दुकानं आपल्या पोरांनी काढले शेतकऱ्याच्या, ठीक आहे, आनंद आहे त्याच्यात, परंतु त्यामुळं तो विषय कमी झाला. स्पेअर पार्टचा विषय कमी झाला, इलेक्ट्रिक मोटर विक्रीचा तो कमी झाला. आता राहून राहिले काय, राहून राहिले एकच तो पेट्रोल पंप आहे. शेतकी संघाच्या उत्पन्नाची एकच बाजू म्हणजे पेट्रोल पंप, त्याला जे मिळेल ते उत्पन्न. त्यामुळे आजची परिस्थिती शेतकी संघ म्हणून मी ज्यावेळेस सांगेल आपल्याला, त्यावेळेस आपण शेतकी संघाच्या मूळ कल्पनेच्या बरंच बाजूला गेलेलो आहे. आता ते विषय संपलेले आहेत, नवे विषय पुढे आलेले आहेत. आणि पेट्रोल पंपाला सुद्धा खाजगी पेट्रोल पंप आता काही किलोमीटरवर खाजगी पेट्रोल पंप दिसायला लागले. आपला साखर कारखान्याचा एक मोठा पेट्रोल पंप उभा राहिला. बाजार समितीनं आत जाऊन एक पेट्रोल पंप त्यांचा चालू केला. फक्त दूध संघाला मी सांगितलं सुरू करू नका म्हणून दूध संघाने सुरू केला, त्यांना सुद्धा सुरू केला तर त्यांचा चालण्यासारखा आहे, कारण स्वतःचे वाहनं त्यांचे सुद्धा शंभर दीडशे वाहनं स्वतःचे, तेवढा धंदा आहे. असं पाहता तो धंदा सुद्धा निम्म्या अर्ध्यावर आलेला आपल्या सगळ्यांना दिसतो. एक वेळ अशी होती की शेतकी संघाचा पेट्रोल पंप याचा विश्वासार्हता, विश्वास एक नंबरचा विश्वास, आणि दुसरं एक नंबरची विक्री हाही व्यवस्था होती, ती सगळं बदललेलं आता दिसतंय. म्हणून आता खरं म्हणजे फेर विचार करण्याची वेळ आलेली. शेतकी संघ त्यांनी काटकसरीना पहिल्यापासून विषय जर पाहिला, बाळासाहेब पाटील गुंजाळ होते, भोरसाहेब होते, शेतकी संघात प्रेसिडेंट शब्द आहे तिथं, चेअरमन नाही म्हणते प्रेसिडेंट. प्रेसिडेंट जो असतो म्हणजे अमेरिकेचा प्रेसिडेंट, तसा इथं शेतकी संघाचा प्रेसिडेंट. तर त्या त्या पहिल्यापासून पण त्यांची पद्धत अशी की चहाचा कप मागतो सुद्धा एवढ्या होता, इतकी काटकसर पहिल्यापासून खूप काटकसरीनं चालवला म्हणून आपला शेतकी संघ आतापर्यंत चाललेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. बाकी तुम्हाला जर विचारलं, मी विचारील आणि पहा कोणी ज्याचा अभ्यास आहे, व्यापारी मंडळी आहे, की महाराष्ट्रात आणखी कोणता पेट्रोल शेतकी संघ चालला असं विचारलं तर उत्तर आता आपलाच चालला असं उत्तर येतं, हे लक्षात ठेवा.
मग आता आता एक विचार, एक विषयचा मी तुमच्या पुढे असा मांडणार आहे की यांना काही वेगळा विचार हा करावा लागणार, नाही तर काही पेट्रोल पंपवर किती दिवस लागणार, कर्मचारी आहे, खर्च आहे तो आहेच, मग अशा किती दिवस लागणार आहे? तर अशा वेळेस त्यांना एक वेगळा विचार करावा लागणार आहे. सगळ्यात जमिनीची बाजू मोठी, शेतकी संघ म्हटलं तर जागा जी आहे ती आता शहराच्या मध्यावर आल्यासारखी जागा आहे. म्हणजे त्या ठिकाणची जागा आहे, पण पाव आपल्याच काही शेतकरी मंडळी आपण काय राखण बसत नाही, इथं भांडायला कुणी नाही. बांधाचं बांधाचं भांडायला ठरलं तर शेतकरी संघाच्या संचालक मंडळाला जावं लागलं अशी अवस्था आहे. पण तो हक्क सगळ्यांचा आहे, आपल्या सगळ्या शेतकरी सगळ्या संस्थांचा आहे. ते ती जागेत काही झालेलं आहे, हे काही मी नाकारत नाही, ते दूर करावं लागेल. परंतु आहे त्या जागेचा उपयोग करून ही संस्था चालली पाहिजे याकरता आणि आणखी काय करता येईल याचा विचार करून आपल्याला मागच्याच आपण जनरल मिटिंगमध्ये काही निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी मात्र पुढच्या काळात करावी लागेल. आम्ही त्यावरती विचार करतोय कशा पद्धतीने पुढे गेला पाहिजे. थोडी काळजी अलीकडच्या कालखंडात वाटते, कारण अनेक गोष्टी खोड्या काढायचं सुरू झालं. एखादं काम सुरू करायचं त्याला मोडता कसा घालायचा, खोड्या कशा करायच्या, तक्रार कशा करायच्या, अडचणीत कसं आणायचं, हा कार्यक्रम आता तुम्हाला जास्त झालेला दिसतोय, नाकारता यायचं नाही. तर ह्या सगळ्यातून मार्ग काढीत आपल्याला काही निर्णय हे शेतकी संघाचे घ्यावे लागतील. बाजार समिती फार सुंदर पद्धतीनं चालवलेली संस्था आहे. ज्या पद्धतीने संपतराव डोंगरे आणि त्यांचे सहकारी सुनील कडलग आणि संचालक मंडळ अधिकारी यांनी शेतकी संघ काही असू काटकसरीनं जेवढं नेता येईल तेवढं नेलंय पुढं. बाजार समिती याच्या बाबतीत सुद्धा काळाच्या ओघात काही बदल आपण मान्य करतो. आपण पाहतो आता मोबाईल सुद्धा सहा महिन्याला नाव यायला लागलाय, नव्या प्रकारात यायला लागलाय, नवे बदल त्यात येणं सुरुवात झाली. हे जसं आहे तसं सगळ्या जीवनामध्ये बदल आहे, सगळ्या संस्थांच्या प्रश्नांमध्ये बदल आहे. बाजार समिती सुद्धा आपली अत्यंत सुंदर पद्धतीने चालवलेली बाजार समिती आज नगर जिल्ह्यात एक नंबर आणि महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची संस्था म्हणून तिचा लौकिक जर मिळाला असेल तर त्यांचं कौतुक करावं लागेल, कौतुक करावं लागेल त्यांचं, कारण कठीण परिस्थिती आहे. तळेगाव आपल्या जागा याची निर्णय बाजार समिती आपण स्थापन केल्या, निमोनच्या बाजार समितीचा कार्यक्रम आपण केला. त्याच पद्धतीने आपण जर वडगाव पानचं पाहिलं तर किती एकर, एकवीस एकर, किती एकर, सोळा एकर आपण महसूल मंत्री होतो आणि त्यावेळेस ती सोळा एकर जागा आपण ती दिली. खरं म्हणजे इथं रेल्वे स्टेशन होणार होतं, तुम्हाला माहिती का? पुन्हा नाशिक रेल्वे जाणार होती. हा, आणि समनापूरच्या तिथं पैसे घेतले काही मंडळींनी, ते शेतकऱ्यांनी ते जागेचे. आणि आता काय होणार काय माहित नाही, कुठून जाते काय काय माहित नाही. आता मच्छिंद्रलाच माहिती, मच्छिंद्रचा अभ्यास जास्त चांगला आहे.
त्यामुळे त्यामुळे तिथं जर रेल्वे स्टेशन झालं असतं तर एक नंबरचं तुमचं बाजार समिती सगळं मालाची चढ उतार आपल्या बाजार समितीच्या सोळा एकरातून झाली असती, तुम्हाला खरं सांगतो.
या सर्वसाधारण सभेला तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती होती. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.